आता मी तुला सांगतो तसं बोलायचं तिकीट टाका गो बाईचा आता इथे बीज खाली किती पाणी साठलेले आहे इथून वाहनांची रोज चालू असते शाळकरी मुलं त्यांना हातावर जोडून असल्या खाट्यातून या पाण्यातून प्रवास करावा लागतो आणि खूप म्हणजे खूप त्रास करावा लागतो जास्त शाळेची मुलं वेळ करू शकत नाहीच्या खात्यामुळे मी तर म्हणतो की वारंवार ह्या लोकांना आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की रस्ता खराब झाला आहे तुम्ही रस्त्याची खूप दुरा दुरावस्था आलेली आहे तिथे फार अवजड वाहनं पण चालतात तर त्यांनी ह्या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी आणि आता भरपूर पाऊस जर झाला तर इथे जवळजवळ तुम्हाला कमरेवढं पाणीच असतं म्हणजे आम्हाला वाहनं पलीकडे नेता येत नाही तिकडची वाहनं इकडे आणता येत नाही वाहन इकडेच कुठेतरी उभी करून मुलांना शाळेतल्या मुलांना हातात धरून त्या इथल्या पाण्यातून आम्हाला घरी जावं लागतं मी चौकचं रहिवासी आहे आणि गेले दोन वर्ष झाले तरी हीच अवस्था आहे रेल्वेवाले फक्त थोडंसं माल टाकतात तेवढ्या पुढं टेम्परवरी करून देतात आम्हाला गेले वेळेस माझा स्वतः भाऊ पण दोन वेळा पडलेले आहेत आमची एकच विनंती आहे लवकरात लवकर आम्हाला हा रोड करून द्यावा नाहीतर उडा करून द्यावा लवकरात लवकर रेल्वेवाल्यांना ही विनंती आहे परिस्थितीमध्ये आम्हाला घट्टे भेटते गाड्या मोठ्या मोठ्या गाड्या चालतात आमची गाडी पण फास्ट होईत नाही आणि दोन्ही हड्ड्यांचा बघा तर तुम्ही एवढा मोठा कठीण आपण बुजून विनंती आम्ही त्यांना खोकेला सांगितले तरी पण ते वरच्यावर माड लागतात रिटर्न आहे तसंच करतात